इतिहासाची पाने उजळवणाऱ्या, आजही विचारात घेणे भाग पडत असणाऱ्या आणि भविष्य घडविण्यातही सहभागी असणाऱ्या या महामानवात असे काय होते की ज्यामुळे राजेशाहीच्या जमान्यात होऊन गेलेल्या या राजाला लोकशाहीतही असे अद्वितीय स्थान मिळालेले आहे? राजे असून सुद्धा त्यांनी रयतेचा केलेला विचार म्हणजे लोकांसाठी केलेला विचार, लोकांसाठी केलेला व्यवहार आणि त्यांच्या समकालीनापेक्षा कितीतरी दूरदृष्टी ठेवून गाजवलेले कर्तृत्व या गोष्टीमुळे त्यांना हे स्थान मिळाले आहे. रयत, रयत म्हणजे अर्थातच बहुसंख्य प्रजा, आजच्या भाषेत बहुजन समाज, जे आपल्या देशामध्ये 90% लोकसंख्या आहे आणि त्यातील दीनदुबळे, मागासलेला विभाग, रयतेची कणव आणि रयतेचाच विचार, प्रत्येक व्यवहारात केंद्रस्थानी रयत. जे काही करायचे ते लोकांसाठी, हा विचार छत्रपती शाहू महाराजांचे होते. अशा छत्रपती शाहू महाराजांच्या विचारांना व कृतीला त्रिवार वंदन मित्र. रयतेची बाजू घेऊन शाहू राजांनी वरिष्ठ वर्णांशी संघर्ष केला होता. त्यासाठी खोटी नाटी टीका प्रत्यक्ष सहन केला होता. असा संघर्ष करणाऱ्याच्या संघर्षातही Chhatrapati Shahu Maharaj सहभागी झाले होते. विद्येत मागासलेल्या वर्गांच्या जाहीर सभामधून शाहू महाराजांनी भाषणे करून जागृती निर्माण केली होती. उत्तर प्रदेशातील कुर्मी समाज परिषदेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबरोबर माणगावच्या अस्पृश्य वर्गाच्या परिषदेत मार्गदर्शन केले होते. निरस्त्रित सोमवंशीय समाजाच्या सभा, अखिल भारतीय बहिष्कृत समाज परिषद, अखिल भारतीय अस्पृश्य परिषद, कर्नाटक ब्राह्मणोत्तर परिषद, ज्ञानवर्धक सभा या आणि अशा नावांच्या विचार मंचावरून शाहू महाराजांनी समाजातील त्या त्या विभागांशी जवळीक साधली होती. या सभा आणि संस्थांची नावे त्यांचे स्वरूप आणि कार्य स्पष्ट करणारी आहेत. या सभा, संस्था आणि परिषदा कुणाच्या होत्या आणि कशासाठी होत्या हे त्यांच्या नावावरून अगदी स्पष्ट होते. आजच्या सारखी फसवी नावे धारण करणारी पद्धत त्या काळात आली नव्हती.
शाहू महाराजांनी समाजाच्या कोणत्या विभागासाठी काम केले हे स्पष्ट आहे. शाहू महाराज आणि तत्सम इतरांनी केलेले कार्य अजून पूर्ण व्हायचे आहे मित्र. आजही रयत बळी आणि पीडित शोषितच आहे. आजही बहुसंख्या प्रजा, बहुजन समाज, दीनदुबळे, दलित, शोषित यांची अवस्था शोचनीयच आहे. आजही विषमता आहे. वरच्या वर्णांचे आणि वरच्या वर्गाचे शोषण कार्य आजही सुरूच आहे. वरच्यांच्या या शोषणाविरुद्ध तळचे समाज आजही संघर्ष करीत आहेत आणि म्हणूनच शाहू महाराजांचा विचार आणि त्यांचा व्यवहार आजही मार्गदर्शक आहे. त्यांच्या विचाराची आजही गरज आहे मित्र. त्यांच्या विचाराची गरज प्रजेला आहे, अस्पृश्यांना आहे, विद्येत मागासलेल्यांना आहे, बहिष्कृतांना आहे, बहुजनांना आहे मित्र. आजही गरीब बहुजन समाज विद्येत मागासलेला आहे. असा मागासलेला समाज मूर्तिपूजक असतो. अमूर्त विचार आधारे व्यवहार करणे त्याला जमत नाही. त्याला व्यक्ती चांगली की वाईट हे समजू शकते, मात्र विचारांचे विश्लेषण करून त्यातील चांगले आणि वाईट ठरवणे त्याला अवघड जाते. तो जय जयकार करू शकतो आणि तो करतो भक्तिभावाने, श्रद्धायुक्त अंतकरणाने. थोर पुरुषांच्या प्रतिमाचे तो पूजन करतो, त्यांना देवासमान मानतो. अशा दीनदुबळ्या गरिबांचा आणि मागासलेल्यांचा जय जयकार मनापासून आणि खरा असतो. पण समाजात विद्येत पुढारलेले विभाग असतात, त्यापैकी काहींचे हितसंबंध बहुजन गरिबांच्या विरोधात असतात. कारण गरिबांना अंधारात म्हणजे अज्ञानात ठेवून त्यांना फसवणे ही त्यांची गरज असते. त्यांची दिशाभूल करणे हे त्यांची गरज असते. विद्येत मागासलेल्यांच्या या प्रतिमी पूजनाचा आणि जय जयकाराचा ते धूर्तपणे आणि चलाखीने स्वतःचे हितसंबंधाचा रक्षणासाठी उपयोग करून घेतात. मागासलेले गरीब ज्यांचा जय जयकार करतात त्यांचाच जय जयकार हे धूर्त पुढारलेले लोक करू लागतात. ते तर अधिकच चांगल्या रीतीने जय जयकार करतात, अधिक चांगल्या प्रतिमा करून अधिक चांगली प्रतिमा पूजा करतात. त्यामुळे गरिबांना हे धूर्त पुढारी आपले वाटतात. गरीब फसतात, पुढे पुढाऱ्यांचे साधते, मागासलेले फसतात आणि पुढारलेल्यांचे फावते. जय जयकाराचे हे दोन प्रकार नीट लक्षात घेतलेले पाहिजेत. या दोन प्रकारच्या जय जयकारांचे दोन हेतू आहेत. हे हेतू एकमेकांच्या विरोधात आहे. हे नीट समजून न घेता जय जयकार करणारे सर्वजण एकच आहेत असे समजणे म्हणजे स्वतःचीच फसवणूक करणे आहे. मित्र, थोर पुरुषांच्या जय जयकार करावाच. महामानवांचे पुतळे आणि प्रतिमा उभाराव्यात, या प्रतिमाचे पूजनही करावे. जे चांगले आहे ते सतत डोळ्यासमोर ठेवण्यासाठी त्याचा उपयोग होतो. नाहीतर मग वाईट लोकांचे आणि गुंड गुन्हेगारांचे पुतळे व प्रतिमा तेवढ्या नजरेसमोर राहते आणि त्यांचेच फावेल. परंतु नुसत्या प्रतिमा पूजनाचा उपयोग मर्यादित आहे. अनेकदा हे पूजन मारक ठरते, फसवणुकीचे साधन करू शकते. मित्र हो, भारतीय राज्यघटना आणि राखीव जागांच्या या कालक्रमाच्या तुलनेत छत्रपती शाहू राजांचे कार्य ठळकपणे लक्षात घेतले पाहिजे. शाहू महाराजांनी भारताची राज्यघटना अस्तित्वात येण्यापूर्वी 48 वर्षापूर्वी 26 जुलै 1902 रोजी आपल्या संस्थानात 50% राखीव जागा ठेवल्या होत्या. भारतातील राखीव जागा ठेवणारा हा बहुधा पहिलाच कायदा असावा. या हुकमात शाहू महाराजांनी असे म्हटले आहे, संस्थानाच्या नोकरीत मागासवर्गीयांचे प्रमाण कमी आहे, म्हणून ही परिस्थिती काही अशी दूर करण्यासाठी व संस्थानामध्ये महाराजांच्या प्रजाजनांना उच्च शिक्षण संपादनास उत्तेजन देण्यासाठी या वर्गाकरिता आजपर्यंतच्या प्रमाणापेक्षा विस्तृत प्रमाणात संस्थानाच्या नोकरीत जागा राखून ठेवण्याचा महाराजांचा कृती निश्चय झाला आहे. या धोरणाला अनुसरून या हुकमाच्या तारखेपासून ज्या जागा मोकळ्या पडतील त्यापैकी 50% जागा मागासलेल्या वर्गातील उमेदवारांना देण्यात येतील अशी महाराजांची अनुज्ञा झाली आहे.
ज्या ज्या ऑफिसात मागासलेल्या लोकांचे प्रमाण हल्ली 50% पेक्षा कमी आहे, त्या त्या ऑफिसातील मोकळी जागा, पडणारी जागा झटपट मागासलेल्या वर्गातील इसमास देण्यात येईल. प्रत्येक खात्याच्या मुख्यांनी या हुकुमानंतर भरलेल्या जागांचा तिमाही अहवाल सादर केला पाहिजे. कुठल्याही गोष्टीवर तर्कशुद्ध समर्थन होता शाहू महाराजांचा. शासनकर्ता हा आईबापासारखा असेल तर तो प्रजेपैकी दुबळ्या विभागाकडे खास लक्ष देतो आणि तो तसा नसेल तर ज्याचे चांगले चालले आहे त्यांनाच अधिक देतो आणि जे दुबळे आहेत त्यांना अधिक दुर्बल करतो. पहिला समता प्रस्थापित करण्याच्या दृष्टीने पावले टाकतो तर दुसरा विषमता वाढवतो. भाई माधवराव बागलांनी महाराजांच्या काही आठवणी सांगून ठेवल्या आहेत. राखीव जागांच्या समर्थासंबंधीही ही आठवण मोठी चपखल आहे. महाराजांनी सत्ता हाती घेण्यापूर्वी नोकरीतील वरच्या जागा बहुतेक ब्राह्मणांनीच अडवल्या होत्या. महाराजांनी ते प्रमाण कमी केले. खास तज्ज्ञांची जरुरी असेल त्या ठिकाणी जात न पाहता योग्य माणसाची निवड केली. तरी याबद्दल ब्राह्मणी पत्रांनी खूप जळफळाट केली. सांगलीचे प्रसिद्ध वकील गणपतराव अभ्यंकर यांची व महाराजांची एकदा गाठ पडली. ते महाराजांना म्हणाले, महाराज, जात पाहून स्कॉलरशिप व नोकऱ्या देता, हे काही बरे नव्हे. लायकी पाहूनच दिल्या पाहिजेत. महाराजांनी त्यावेळी काहीच उत्तर दिले नाही. अभ्यंकर महाराजांच्या रथातच होते. त्यांनी आपला रथ घोड्यांच्या पागेकडे नेले. चंदी देण्याची ती वेळ होती. नोकरांना चंदी आणाय सांगितले. हरभरे एका जाजमावर टाकले. त्याबरोबर हरभरे खाण्यासाठी सर्व घोडी धावत आली. जी दांडगी ती अशक्तांना मागे सारून पुढे घुसली. शिंगरे व म्हातारी मागे राहिली.
त्यांना काही चंदीच मिळाली नाही. हे अभ्यंकरांना दाखवून महाराज म्हणाले, पाहिलं अभ्यंकर, जी तल्लख, सशक्त आणि लायक होती त्यांनी सर्व चंदी फस्त केली. लहान, रोगी व अशक्त उपाशीच राहिले. म्हणून मी चंदी तोबऱ्यात भरून त्यांना देतो. तसं चारलं नाही तर त्यांना काहीच मिळणार नाही. मग मागासलेल्या व अस्पृश्य समाजाला पुढे आणण्याकरिता खास सवलती नकोत का द्यायला? अभ्यंकरांना काहीच बोलता आले नाही. ते म्हणाले, महाराज, तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे. राजर्षी शाहू महाराजांनी जातीभेद नाहीसे व्हावेत म्हणून केलेले कार्य प्रसिद्ध आहे. कायदे करून आणि मागास जातीला सर्वश्रेष्ठ मदत करून महाराजांनी हे कार्य केले. गंगाराम कांबळे यांना हॉटेल काढून दिले. ते स्वतः तिथे चहा पित. कुणाचे काही काम असेल की तेथे बोलावत आणि स्वतः बरोबर गंगारामाच्या हातचा चहा पिण्याचे आणि आले त्यांना पण पाजवायचे. शिकारीस असताना धनगराच्या घरात जेवत असत. एकदा एका हरिजन स्त्रीने जवळपास पाणी नाही म्हणून उच्चवर्णीयाच्या विहिरीतून घागर भरून पाणी काढले. उच्चवर्णीय व्यक्तीने ते पाहिले. त्यांनी तिला तसेच महाराजांपुढे सोनतळीस नेले. तक्रार केली. महाराज त्या स्त्रीला रागारागाने बोलू लागले. आवाज चढला. घाईघाईने बोलू लागले. बोलता बोलता ठसका लागला. पाणी द्या, पाणी द्या म्हणून ओरडले आणि हरिजन स्त्रीच्या मडक्यातले पाणी प्याले. पाणी प्याल्यावर म्हणाले, अरे बाबांनो, आता मीच महारींच्या घागरीतलं पाणी प्यालो, काय करू? त्यांचं हे नाटक होतं. महाराजांची ही कार्यपद्धत होती. महाराज तर्काने पटवण्याऐवजी व्यवहाराने पटवीत. विचारापेक्षा कृतीवर त्यांचा भर होता. छत्रपती शिवाजी महाराजांप्रमाणेच राजर्षी शाहू महाराजांनी मागासलेल्या जाती जमातींना व तथाकथित गुन्हेगार जमातींना प्रतिष्ठा मिळवून देण्यासाठी काही खास व्यवहार केले. मनभर विचारापेक्षा कणभर कृती श्रेष्ठ ठरते या उक्तीप्रमाणे त्यांनी कृतीवर भर दिला होता. विचारही मांडले, भाषणे केली, परंतु मुख्य म्हणजे कृती केली. शाहू महाराजांनी फासे पारधी आणि तत्सम गुन्हेगार समजल्या गेलेल्या जमातींना जवळ केले, नोकऱ्या दिल्या, त्यांच्यातून अंगरक्षक नेमले.
पहारेकरी नेमले, रथावर वाहक नेमले, त्यांना जमिनी दिल्या, घरे बांधून स्थायिक केले आणि प्रतिष्ठा दिली. मागास व तथाकथित गुन्हेगार जमातींना कामगारांकडे गावात दररोज हजेरी देण्याची पद्धत होती. महाराजांनी कायदा करून ही पद्धत रद्द केली. त्यांचा परिणाम संबंधी माणगावच्या प्रसिद्ध परिषदेत ते म्हणाले होते, हजेरी असल्यामुळे या गरीब लोकांवर गाव कामगार व इतर ऑफिसर्सचा फार जुलूम होता. म्हणजे गावात बाराने मजुरीचा दर असला तरी गैरहजेरीची भीती घालून फुकट काम करून घेतात. हजेरीमुळे त्यांना आजार पाहुण्यांना भेटता येत नव्हते आणि कैक प्रसंगी भेट न होता ते मरत असत. कळवळून महाराज पुढे म्हणाले, मी प्रत्यक्ष असे पाहिले आहे की कित्येक वेळा लहान आजारी मुलांच्या आयांना व बापांना वेळी अवेळी जबरदस्तीने वेठीस धरून नेल्यामुळे ती लहान आजारी मुले त्यांच्याकडे लक्ष देण्यास कुणीच नसल्यामुळे त्यांचे आईबाप परत आल्यावर मेलेली सापडली आहेत. यापेक्षा जास्त जुलूम काय असायचा? मागास संबंधीचा हा अंतरीचा उमाळा आणि अंतकरण हेलावून टाकणारा कळवळाच शाहू राजांस अमर करीत आहे. इतर राजे इतिहासात जमा झाले आणि हा राजा अजून जनमानसात खोलावर रुतून बसला आहे, याचे हे कारण आहे. याच भाषणात हजेरी माफीचे परिणाम महाराजांनी सांगितले आहे. गुन्ह्याचे प्रमाण पाहिले तर मी स्वतःच्या अनुभवावरून असे सांगू शकतो की हजेरीच्या लोकांपेक्षा बिनहजेरीच्या लोकांतच गुन्हेगारांची संख्या जास्त आहे आणि मी हजेरी बंद केल्यापासून गुन्ह्यांची संख्या कमी झाली आहे. कारण प्रत्येकास आबरूने जगावे वाटते. परंपरागत दृष्ट चातुर्वर्ण्याने ज्यांना माणूस पण नाकारले होते त्यातला माणूस जागा करून त्यांनाही आबरूने जगावे असे वाटायला या राजाने शिकवले. किती थोर कार्य केले छत्रपती शाहू महाराजांनी मित्र. जोगत्या मुरळ्या प्रतिबंध कायदा केले. धर्माच्या नावाखाली देवा देविकांना मुले मुली वाहण्याची घृणास्पद पद्धत संस्थानामध्ये होती.
या प्रकारातूनच अनेक अनैतिक गोष्टी घडत. धर्माला सुद्धा हिडीस स्वरूप येईल. महाराजांनी जोपत्या मुरळ्या प्रतिबंधक कायदा केला. कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या जबर शिक्षेची तरतूद केली. कायदा करूनही ही प्रथा बंद पडली नाही, पण तो वेगळा प्रश्न आहे. केवळ कायद्याने सामाजिक सुधारणा होत नाही असा सर्व बाबतीत अनुभव आहे. परंतु महाराजांचा दृष्टिकोन काय होता हे यावरून दिसते मित्र हो. आंतरजातीय आंतरधर्मीय विवाह कायदेशीर केले. विवाहविषयक प्रचलित रूढी आणि जुन्या धर्मावर आधारित व इतर कायदे यामुळे स्त्रियांचे जीवन कष्टमय होते, अजूनही आहे. शाहू महाराजांनी 1920च्या आगेमागे म्हणजे 75 वर्षापूर्वी केलेले कायदे हे पाहिले म्हणजे त्यांचे पुरोगामित्व अधिकच उजळून दिसते. 1917 साली वल्लभभाई पटेलचे बंधू विठ्ठलभाई यांनी केंद्रीय मंत्रिमंडळात एक कायदा मांडला होता. आंतरजातीय विवाहास कायद्याने मान्यता देणारा हा कायदा होता. धर्म, रूढी आणि असे विवाह कायदेशीर मानले जात नव्हते, म्हणून अशा कायद्याची आवश्यकता होती. असे विवाह कायदेशीर मानले जात नसल्यामुळे संतती संबंधी आणि इतर अनेक प्रश्न निर्माण होत. संबंध चालू राहत, संतती होत राही, परंतु त्यास कायद्याची मान्यता नसे. ती देण्यासाठी हा कायदा आणला होता. पुरीचे शंकराचार्य आणि करवीर संस्थानातील धार्मिक नेते यांचा या कायद्याला विरोध होता. त्यांची भूमिका टाकाऊ असली तरी धर्माच्या नावाने ती भूमिका घेत होते हे समजू शकते. परंतु तेव्हा पुढारी म्हणून ख्याती मिळवलेल्या लोकमान्य टिळकाचाही या पटेल बिलास विरोध होता. पण शाहू महाराजांनी या बिलास जोरदारपणे जाहीर पाठिंबा दिला होता. परंतु नुसता पाठिंबा दिला नाही, तर कोल्हापूर संस्थानात आंतरजातीय विवाहास मान्यता देणारा कायदाच केला होता मित्र. पुनर्विवाहासंबंधी कायदा केले.
हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे विधवेस विवाह करण्याचा हक्क नव्हता. न समजणाऱ्या अगदी लहान वयातही लग्ने होत. नवरा मेला की आयुष्य तसेच कंठावे लागत. शाहू महाराजांनी 1917 साली आपल्या संस्थानात पुनर्विवाह नोंदणी संबंधी कायदा केला होता आणि त्यामुळे कोल्हापूर संस्थानात पुनर्विवाह करणे कायदेशीर ठरले होते. पुनर्विवाह विधीपूर्वक करावेत अशी ही योजना महाराजांनी केली होती. काडीमोडी संबंधी कायदा केले होते. संस्थानातील अनेक समाज विभागात घटस्फोट संबंधी जात पंचायतीचे कायदे होते आणि त्याप्रमाणे व्यवहार चालत असत. जात पंचायतीचे हे कायदे पुरुषांना अनुकूल आणि स्त्रियांना प्रतिकूल असत. शिवाय जात पंचायतीवर कुणाचेच आणि कशाचेही बंधन नव्हते. अनेक वेळा जात पंचायतीचे तोंड पाहून निर्णय देत असत. एकाच बाबीसंबंधी ते वेगवेगळ्या वेळी वेगवेगळा निर्णय देत असत आणि त्याविरुद्ध दाद मागायलाही जाग नसे. महाराजांनी जाती प्रथेप्रमाणे काडीमोड घेण्यासंबंधीही कायदा केला होता. नियमात सुसूत्रता आणली, पक्षपात बंद केला आणि काही कारणांसाठी स्त्रियांना सुद्धा काडीमोडीसाठी परवानगी दिली. सर्व कामे कोर्टात चालवण्याचा निर्णय केला आणि कोर्टासाठी कायदा केला. हे कायदे करताना महाराजांनी तज्ज्ञांचा सल्ला घेतला होता. मित्र, मुंबई हायकोर्टाचे एक निवृत्त न्यायाधीश आणि मद्रास हायकोर्टाचे निवृत्त न्यायाधीश यांच्या सल्ल्याने हे नियम केले होते. धोरण महाराजांचे, परंतु सल्ला तज्ज्ञांचा, अशा मिलापाने हे कायदे केले होते.